शांत एज्युकेशन सोसायटी संचलित रुपेश भदाणे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, पिंपळनेर आत्महत्या प्रतिबंधक दिन साजरा. विद्यार्थ्यांमध्ये मानसिक आरोग्याबाबत जनजागृती. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या प्रतिबंधक दिन साजरा करण्यात आला. आजच्या युवा पिढीसमोर मानसिक तणावाचे प्रमाण वाढले असून छोट्याशा अडचणींवर देखील काही वेळा विद्यार्थी आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतात. याच पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात सन्माननीय संस्थापक श्री रुपेश बधान, प्राचार्य श्री निलेश महाजन, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्राचार्य प्राध्यापक गणेश अहिरे सर यांनी विद्यार्थ्यांना जगण्याचा उद्देश, त्याचं महत्त्व आणि आनंदी जीवन जगण्याची कला याविषयी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि मानसिक स्वास्थ्याचं महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमानंतर संस्थेच्या वतीने विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये बी फार्मसी विभागातील दोन आणि डी फार्मसी विभागातील तीन विद्यार्थ्यांची विशेष निवड करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गावामध्ये प्रभात फेरी काढून जीवनाचं महत्त्व सांगणारे फलक व घोषवाक्य घेऊन जनजागृती केली. यावेळी विद्यार्थ्यांनी आत्महत्येविषयी संदेश देणारी एक लघुनाटिका देखील सादर केली, जी उपस्थितांना विचार करायला लावणारी ठरली. हा संपूर्ण उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थी, शिक्षकांनी आणि गावकऱ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे सर्व सदस्य, प्राध्यापक व विद्यार्थी यांनी अशा सामाजिक विषयांवर सातत्याने काम करत राहण्याचा निर्धार व्यक्त केला.